असं म्हटलं जातं की एक स्त्रीच फक्त दुसऱ्या स्त्रीची वेदना चांगल्या प्रकारे समजू शकते, मग ती कोणत्याही प्रकारची समस्या असो. स्त्रीला दुसऱ्या स्त्रीला काहीही बोलायला काहीच हरकत नाही. आज आम्ही तुम्हाला अशा एका महिलेबद्दल सांगणार आहोत ज्याने अनेक महिलांची अवस्था चांगलीच ऐकली आणि समजून घेतली, पण तिचा हेतू त्यांच्या समस्या कमी करण्याचा नसून त्यांच्या भावना आणि त्यांच्या आयुष्यातील दुःखाचा शस्त्र म्हणून वापर करण्याचा होता. होय, आम्ही तुम्हाला देशातील पहिल्या महिला सिरियल किलरबद्दल सांगणार आहोत जिने क्षणभरही विचार केला नाही की कोणत्याही महिलेचा जीव घ्यायचा आणि इतकंच काय, तिचा हत्यार चाकू किंवा बंदूक नसून ती कुणालाही मारू शकते. त्याला खाली आणण्यासाठी ती स्त्री त्याच्या दुःखाशी आणि संकटाशी खेळायची. नमस्कार, dsd world आपले स्वागत आहे. सायनाइड मल्लिका ही एक स्त्री आहे जिचं आयुष्य काही खास नव्हतं किंवा ती श्रीमंतही नव्हती, पण कदाचित तिचे स्वप्न मल्लिका बनण्याचे होते. तिच्याकडे भरपूर पैसा आणि ऐशोआराम असेल म्हणून जेव्हा ती काही काम करत नाही तेव्हा ती सिरियल किलिंगचा भयानक मार्ग स्वीकारला आणि सिरियल किलर बनली. सायनाइड मल्लिकाचे खरे नाव केडी केम्पम्मा आहे. ती कर्नाटकातील कांगलीपुरा येथील रहिवासी आहे. तिचे लग्न देवराज नावाच्या शिंपीशी झाले होते, ज्याची कमाई तिला टिकवण्यासाठी पुरेशी होती. पण मल्लिकाला विलासी जीवन हवे होते. त्यामुळे प्रथम तिने घरोघरी जाऊन काम सुरू केलं आणि नंतर तिनं चिट फंडचा व्यवसाय सुरू केला. हा धंदा सुरू झाला होता, पण जेव्हा लोभ असतो तेव्हा आधी पैसा जमा होतो आणि नंतर विनाश होतो. त्यामुळे तिने गुंतवणूकदारांचे पैसे हडप करण्यास सुरुवात केली. या कारणावरून तिची आणि तिच्या नवऱ्यात भांडणे व्हायची, पण जे होईल ते बघेन असं ती म्हणायची. यानंतर केम्पम्माला पोलिसांनी फसवणुकीच्या गुन्ह्यात अटक केली होती. तुरुंगात असलेल्या केम्पम्मा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तुरुंगातून बाहेर आली, पण तोपर्यंत तिचा नवरा आणि तिच्या मुलांचा तिच्याबद्दल आदर नव्हता. तिच्या पतीने तिला घरातून आणि आयुष्यातून हाकलून दिले. यानंतर ती घराघरात काम करू लागली. पण मोलकरीण नसून राणी होण्याचं स्वप्न पाहणारा माणूस असं आयुष्य कसं घालवू शकेल? एका ज्वेलरी दुकानात नोकरी लागल्यावर तेथील सोन्या चांदीच्या कारागिरांशी संवाद साधून विविध प्रकारची माहिती घेतली. सोन्याच्या कामात कोणती रसायने वापरली जातात आणि किती प्रभावी आहेत. पैसे कमावण्यासाठी केम्पम्माने एक मार्ग शोधून काढला, ज्यामुळे तिला आधी श्रीमंत स्त्रियांच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि मग विशेष पूजा सुचवायची आणि त्या स्त्रीला पूजेसाठी तिचे सर्व दागिने घालून यायला सांगायचे. यावेळी ती मल्लिकाला प्रसाद म्हणून पोटॅशियम सायनाइड खाऊ घालत असे, जे सेवन करताच महिलेचा मृत्यू होईल आणि ती मृत महिलेचे दागिने चोरून नेत असे. केम्पम्मा सायनाइडचा वापर करत असे, दागिने साफ करण्यासाठी स्त्रियांना मारण्यासाठी वापरत असे. एकदा केम्पम्मा यांनी पूजा करण्याच्या बहाण्याने एका कुटुंबियांचे दागिने लुटण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी कडे त्यांनी तक्रार केली आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर सहा महिन्यांनी ती तुरुंगातून बाहेर आली आणि कुणालाही संशय येऊ नये म्हणून ती अनामिक जीवन जगू लागली. दोन हजार सहामध्ये जेव्हा ती बेंगळुरूला गेली तेव्हा तिने गुन्हा करण्यापूर्वी तिचं नाव बदललं आणि नंतर रेणुका नावाच्या महिलेची हत्या केली. गेस्ट हाऊसमध्ये कोणाचा मृतदेह सापडला आणि त्यानंतर पोलीस तपासात त्वरित गुंतले. या सुगावावरून असं समोर आलं की मारेकरी जयम्मा होती. ती सायनाइड मल्लिका म्हणजेच केम्पम्मा होती. यानंतर पोलीस जयम्माचा शोध घेत होते. दोन हजार सात पर्यंत केम्पम्माची बचत संपुष्टात येऊ लागली. ती पुन्हा मंदिरातील एका किंवा दुसऱ्या महिलेशी संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत राहिली आणि त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करत असताना केम्पम्मा पीडित महिलेला फसवत असे. तिने एका खास पूजेद्वारे त्याची समस्या संपवण्याबद्दल सांगितले. त्यावेळी त्याने तिने अनेक महिलांची फसवणूक केली. ऑक्टोबर दोन हजार सात ते डिसेंबर दोन हजार सात दरम्यान केम्पम्माने विशेष पूजा करण्याच्या बहाण्याने सहा महिलांची हत्या केली आणि दागिने आणि पैसे घेऊन पळ काढला. अवघ्या दोन महिन्यात जेव्हा अनेक महिलांचे मृतदेह बाहेर काढले जाऊ लागले तेव्हा पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला, ज्यामध्ये असं आढळून आलं की मृतदेह कोणत्या ना कोणत्या मंदिरातून मिळाले आहेत. प्रदीर्घ तपासानंतर एके दिवशी केम्पम्माला बेंगळुरूच्या बस स्थानकावरून अटक करण्यात आली. तिच्याकडून अनेक दागिनेही जप्त करण्यात आले. केम्पम्माने पोलिसांच्या चौकशीत तिच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर ती संपूर्ण देशात पहिली महिला सिरियल किलर म्हणून ओळखली जाऊ लागली आणि त्यानंतर ती सायनाइड मल्लिका म्हणूनही ओळखली जाऊ लागली. तिच्यावर अनेक महिलांची हत्या केल्याचा आरोप आहे. त्यांना दोन मुलगे आणि एक मुलगी देखील आहे. मल्लिकाची शेवटची बळी बंगळुरूची नागवेणी होती, जिची तिने दोन हजार सातमध्ये हत्या केली होती. त्यानंतर ती दागिने घेऊन पळून जात असताना पोलिसांनी तिला पकडले. त्यावेळी ती चव्वेचाळीस वर्षाची होती. एप्रिल दोन हजार बारामध्ये केम्पम्मा यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती, पण नंतर त्यांची शिक्षा जन्मठेपेत बदलण्यात आली होती. केम्पम्मा विरुद्ध प्रत्यक्ष पुराव्याअभावी न्यायालयाने हे प्रकरण दुर्मिळातील दुर्मिळ प्रकरण म्हणून घोषित केले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.